तेव्हा ती कविता सार्थ ठरते. आता कवितेला दाद देताना म्हणतो ना, असेच नाही सारे काही हपापलेले, असेच नाही सारे काही हपापलेले, शब्दाचे सौदागर टाळ्यांचे भुकलेले. आणि अशी भूक अशी आज घेऊन या, समाधान नक्की लाभेल. तर एक कविता सादर करतो आणि थांबतो, कारण मुंबईवरनं आलं ना, एवढं लांबून आल्यानंतर एक कविता तर झालीच पाहिजे ना सर? नक्की. वेदनेचा खरा अर्थ. वेदनाला तुझ्या मी आधार व्हावा, वेदनेला तुझ्या मी आधार व्हावा, माझ्या वेदनाला मी का कंठ द्यावा? नाही शब्दांचा संग मी वेदनेला दिला, नाही शब्दांचा संग मी वेदनेला दिला, त्या वेदनेतूनही तुझाच गंध दरवळला. वेदना प्राजक्तालाही होते गळताना, वेदना प्राजक्तालाही होते गळताना, वेदना चंदनालाही होते झिजताना, वेदना पाण्यालाही होते जळताना, वेदना पाण्यालाही होते जळताना, वेदना नभालाही होते बरसताना, वेदना मातीलाही होते सुकताना, वेदना मातीलाही होते सुकताना, वेदना दाण्यालाही होते फुटताना, तिमिराला छेदून येताना वेदना सूर्यालाही होत झाल्या, तिमिराला छेदून येताना वेदना सूर्यालाही झाल्या, सूर्याविना चमकताना चंद्रमुखावर वेदना झळकल्या. वेदनेला वेदनाच होते प्रत्येकाला देताना. आपल्याला वाटतं वेदना मिळतात म्हणजे त्या हे नाही, पण वेदनेला वेदनाच होते प्रत्येकाला देताना. मी वेदनेला समजून घेतले सहन करताना. वेदना अशी कुठे माझी लाख मोलाची होती, वेदना अशी माझी कुठे लाख मोलाची होती, नाळ कापतात तेव्हा वेदनाला आनंदाने गाती. ती वेदना आठवा, आठवत नाही ती, पण अनुभवातनं शिका नाही, दुसऱ्याच्या अनुभवातनं शिकतो तो शहाणा. नाव प्रत्येकाची वेदनेच्या सागरात डोलते, प्रत्येकाला वेदना आहे, कोण नाही ते, बरोबर. नाव प्रत्येकाची वेदनेच्या सागरात डोलते, एक एक नाव पाहता वेदना माझीच खुजी वाटते. फुंकर मारुनी पाहिली मी कुणाच्या वेदनेला, फुंकर मारुनी पाहिली मी कुणाच्या वेदनेला, वेदनेचा माझ्या एक एक चिरा ढासळत गेला. जेव्हा कळला वेदनेचा खरा अर्थ मजला, जेव्हा कळला वेदनेचा खरा अर्थ मजला, वेदनेला सर्वांच्याच विश्व प्रार्थनेचा आधार दिला, विश्व प्रार्थनेचा आधार दिला. धन्यवाद.
ही विश्वप्रार्थना जे पसायदान आहेत तेच आणि सद्गुरूंनी ही चार ओळीत केलेली विश्वप्रार्थना आपल्याला माझ्या लेखनातून कळलेली पण असेल, तर त्या विश्वप्रार्थनेचा आधार घेऊन मी इथे थांबतो. धन्यवाद. मला संधी दिली. मध्ये एक चिठ्ठी आली थोडक्यात म्हणून थोडक्यात थांबवलो, पण खरंच निवेदिकाला खूप बोलायचं असतं, खूप सांगायचं असतं, पण त्या पण थांबून थांबून इतरांना बोलतं करतात. त्यामुळे धन्यवाद त्यांच्याही धन्यवाद.
धन्यवाद दादा. वेदनेवर.